नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सर्व धर्मीय वधूवर मेळावा. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती, दिल्ली यांच्या वतीने भव्य सर्वधर्मीय वधूवर मेळावा आयोजित केला असून दिनांक 17/2/2024 रोजी इचलकरंजी येथील वेदभवन येथे होणार असून प्रथम 10 मुलींची नाव नोंदणीसाठी आकर्षक गिफ्ट ठेवण्यात आले असून याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आयोजकांनी केले आवाहन. सदरचा हा उपक्रम स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअरचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय मांजरे तारदाळकर यांच्या नेतृत्वाखाली व संघटनेचे सर्व पदाधिकारी हा उपक्रम राबवत आहेत.
नमस्कार. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती, रजिस्टर, दिल्ली यांच्या वतीने शनिवार तारीख 17/2/24 रोजी सर्व जाती धर्माचा भव्य असा मेळावा वेदभवन इचलकरंजी येथे ठरविलेला आहे. तरी सर्वांनी या वधूवर मेळाव्याचा लाभ घ्यावा. तसेच त्या वधूवर मेळाव्यामध्ये घटस्फोटित, विधवा, विधूर व आंतरजातीय सर्व प्रकारची लग्ने केली जातील. आणि वैशिष्ट्य या वधूवर मेळाव्याचे म्हणजे जवळजवळ सांगली, सातारा व कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यातून जवळजवळ 150 वधूवर सूचक येणार आहे. त्यामुळं कुणाकडून काहीतरी कुठंतरी जमण्याचा प्रत्येकाचा संभव आहे, काही अडचण नाही. तरी जास्तीत जास्त लोकांनी येऊन या वधूवर मेळाव्यास सहकार्य करा. बस, नमस्कार.